नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री प्रिया मराठे हिने वयाच्या अवघ्या अडतीसव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही काळापासून ती कॅन्सर या आजाराने ग्रस्त होती. तिच्या अकाली एक्झिटने मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली आहे. तिच्या निधनाची बातमी धक्का देणारी आहे. पवित्र रिश्ता या मालिकेमुळे तिला मोठी लोकप्रियता मिळाली होती. यात प्रियाने अभिनेत्री अंकिता लोखंडेच्या बहिणीची भूमिका साकारली होती. प्रियाच्या अचानक जाण्याने अनेक कलाकारांनी सोशल मीडियाद्वारे आपल्या भावना व्यक्त केल्या, तर काहींनी प्रियाच्या पार्थिवाचं साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. परंतु अंकिता लोखंडेने इंस्टाग्रामवर प्रियासाठी एकही पोस्ट लिहिली नव्हती. यावरूनच नेटकरी तिच्यावर भडकले आहेत. अंकिताच्या फोटोंवर कमेंट्स करत नेटकऱ्यांनी राग व्यक्त केला आहे. सॉरी, पण तुझ्यापर्यंत प्रिया मराठेच्या निधनाची बातमी आली नसेल का? तिच्याविषयी एकतरी पोस्ट टाकायला हवं होतं. तू खरंच मैत्रीण होतीस का गं? मला तू खूप आवडायची, पण आजचं हे वागणं मला खूप खटकलं. तू तिला शेवटचं भेटायला जायला पाहिजे होतं. तिने तुझ्यासोबत काम केलं होतं. उषा नाडकर्णी यांनीही तिच्याविषयी भावना व्यक्त केल्या आहेत. तू मराठी व्यक्ती नाही, अशा शब्दात नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर आणखी एकाने प्रिया मराठेविषयी एकही पोस्ट किंवा स्टोरी का लिहिली नाही असा सवाल अंकिताला केला आहे. अंकिता आणि प्रिया मराठेने पवित्र रिश्ता या मालिकेमध्ये एकमेकांच्या बहिणीची भूमिका साकारली होती. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.